मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद। भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम।
मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जाणारं पहलगाम येथे नुकत्याच तीन चार दिवसापूर्वी अतिरेकी भ्याड हल्ला झाला. त्यामध्ये आपल्या भारताचे सव्वीस ते सत्तावीस नागरिक मृत्युमुखी पडले. त्यामध्ये निंदनीय गोष्ट अशी, काही लोकांचे चार ते पाच दिवसापूर्वी लग्न झालेले होते आणि ते फिरण्यासाठी पहलगाम येथे गेले असता आपल्या पत्नीने आपल्या पतीला अतिशय मरताना बघितलं. सर्वात निंदनीय गोष्ट म्हणजे या अतिरेकी हल्ल्यात अतिशय विकृतीचे हे समाजकंटक असं करायला नको होतं, पण आपलं भारत सरकार, मोदी सरकार यांना लवकरात लवकर शिक्षा देणारच यांचा आम्हाला विश्वास आहे. आणि मी त्यांचा जाहीर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस तारखेला आतंकवाद्यांनी तिथल्या स्थानिक निशस्त्र अशा पर्यटकांवर जो भ्याड हल्ला केला त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. आणि या भ्याड हल्ल्यामध्ये सव्वीस जवळपास सव्वीस लोकां लोक मृत्युमुखी पडले, त्यांच्याप्रती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. अनेक लोक त्यात जखमी झालेले आहेत, ते लवकरात लवकर बरे व्हावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आम्हाला आमच्या केंद्र सरकारवर पूर्ण विश्वास आहे, जो हा भ्याड हल्ला ज्यांच्या माध्यमातून झालेला असेल, तो पाकिस्तान असेल किंवा कुठली शक्ती असेल, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय लवकरात लवकर सरकार शांत बसणार नाही.
म्हणजे काश्मीरमध्ये पहलगामा येथे आतंकवाद्यांनी जो हल्ला केला, ज्यामध्ये भारतीय शहीद झालेत, त्याचा या ठिकाणी मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि आपण जे सांगितलं की या गोष्टीचं मी अतिशय तीव्र दुःख मी माझ्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी व्यक्त करतो. आणि याचा बदला नक्कीच केंद्र सरकार या पाकिस्तानच्या ज्या घुसखोऱ्या आहेत, हे नेहमीचे जे छोटे मोठे हल्ले आहेत, भ्याड हल्ले, याला नक्कीच एक चपराक म्हणून सरक सरकार काही दाखवल्याशिवाय राहणार नाही, याची मला पूर्ण खात्री आहे.
पहलगाम हल्ला जो झालेला आहे तो हल्ला ज्या पद्धतीने झालेला आहे आणि त्या ठिकाणी जो भाषेचा प्रयोग केला गेला, कुठल्या आपण धर्माचे आहात हे विचारून जो हल्ला झाला, तर हे अतिशय निंदनीय आहे आणि सामाजिक विषमता यावरून फार मोठी सिद्ध होते आणि यांना कुठल्याही पद्धतीने चांगल्या प्रकारे धडा शिकवण्याची गरज आहे असं मला या समुदायाच्या वतीनं वाटतंय. आणि पाकिस्तानला या बाबतीत तीव्र असा लढा देण्याची गरज आहे, त्यांना धडा शिकवण्याची गरज आहे, हेच या निमित्ताने वाटतंय.